Yeola तालुक्यातील अनेक भागात वाऱ्यासह पावसाने जोरदार हजेरी लावली. त्यामुळे काढणीला आलेला गहू आडवा झाला असून वाऱ्यामुळे दाणे गळण्याचे प्रमाण वाढले आहे. तसेच तालुक्यातील मुख्य पीक असलेल्या कांद्यांची काढणी सुरू असतानाच पाऊस झाल्यानं साठवणूक केलेला आणि शेतात असलेला कांदा सडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अचानक आलेल्या पावसामुळे उभ्या गव्हाच्या पिकाचे प्रचंड नुकसान झाले. पीक जमिनीला टेकल्यानं आता उत्पादनात मोठी घट होईल, अशी आर्तहाक yeola Badapur road येथील शेतकरी अशोक पवार यांनी दिली आहे. सततच्या निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकरी हवालदिल झालाय. Bureau report Sachin Wakhare, Yeola.
मी अशोक पवार, बदापूर रोड, yeola. दुपारी आज अचानक पाऊस आणि वारा आल्यामुळे माझ माझ्या दोन एकर गव्हाचे नुकसान झाले. गहू पूर्णपणे जमिनीवर पडलेला आहे.
तुमच्या सर्व समारंभांसाठी एकमेव ठिकाण वर्मा लॉन्स. आनंदाचे क्षण स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स. विस्तीर्ण आणि हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, पार्किंगसह अनेक सुविधा उपलब्ध. वर्मा लॉन्स, ठिकाण yeola Nashik road, Erandgaon. एक वेळ अवश्य भेट द्या वर्मा लॉन्सला. व्यावसायिक आणि विश्वासार्ह सर्व सेवांसाठी तुमचा जुना लॅपटॉप संत झालाय की नवीन घेण्याचा विचार आहे? काळजी सोडा. yeola शहरात तंत्रज्ञानाचा नवा पत्ता हर्षू कॉम्प्युटर्स. आम्ही घेऊन आलो आहोत ब्रँडेड लॅपटॉप्स, डेस्कटॉप्स आणि बरंच काही, तेही अगदी रास्त दरात. आमच्या सेवा नवीन व रिफर्बिश्ड लॅपटॉप, प्रिंटर सेल्स आणि service, C C T V camera fitting आणि ए एम सी. आमची खासियत लॅपटॉप डेस्कटॉप रिपेअरिंगची कामे योग्य दरात आणि वेळेत पूर्ण होतात. साहित्य, कीबोर्ड, माऊस आणि सर्व प्रकारचे कॉम्प्युटर ॲक्सेसरीज उपलब्ध आहे. डिजिटल युगात पाऊल टाका विश्वासाने आणि आजच भेट द्या Nagar Manmad road, N D C बँकजवळ, yeola या ठिकाणी. संपर्क करण्यासाठी स्वप्नील रासकर यांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधा, त्र्याण्णव बावीस शून्य शून्य एकोणचाळीस अठ्ठावन्न. सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस, येवल्याचे नवीन वैभव, लक्झरी सुविधा आणि चवीचा राजेशाही संगम. आकर्षक लक्झरी रूम्स, खास पॅलेस अनुभवासाठी आरामदायक आणि सुसज्ज. ए सी रूम्स, आधुनिक सुविधांसह थंडावा आणि शांतता. चवीचा आणि सेलिब्रेशनचा थाट. मल्टीक्युझिन रेस्टॉरंट आकाशाच्या सानिध्यात, मनमोहक दृश्यांसोबत स्वादिष्ट आणि वैविध्यपूर्ण पदार्थांचा. शहराच्या गजबजाटातून दूर, हिरवळ आणि शांततेत रिलॅक्स होण्यासाठी उत्तम जागा. हॉटेल वर्मा पॅलेस, जिथे प्रत्येक भेट होते खास. आम्ही फक्त सुविधा देत नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव देतो.